नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय bharat. razakar हा एक जबरदस्त चित्रपट बघून आलो. अप्रतिम चित्रपट आहे आणि सुन्न करणारा चित्रपट आहे, मती गुंग करणारा चित्रपट आहे. काश्मीर फाईल्स आणि the Kerala story याच्या पंक्तीत तुम्ही ठेवू शकाल असा हा सत्य घटनेवर आधारित जबरदस्त असा चित्रपट आहे razakar. आपल्या स्वतंत्र भारतामध्ये ज्या देशाला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 मिळालं, तो स्वातंत्र्य सूर्य बघण्याचं भाग्य Hyderabad शहरच नव्हे तर त्यावेळेला Hyderabad शहर आणि ते तिथलं जे संस्थान जे होतं Hyderabad चं, ज्यामध्ये आजच्या महाराष्ट्रातला मराठवाड्याचा भाग, आंध्र प्रदेशचा काही भाग, आंध्र प्रदेश, तेलंगणा इथला काही भाग, कर्नाटकचा काही भाग, अशा सगळ्याला मिळून जे निजामाचं संस्थान म्हटलं जात होतं, Hyderabad संस्थान म्हटलं जात होतं, त्या सबंध प्रदेशामध्ये तिरंगा फडकलेला नव्हता जवळजवळ वर्ष दीड वर्ष. 15 ऑगस्ट 47ला जो स्वातंत्र्य सूर्य सबंध भारताने बघितला, तो स्वातंत्र्य सूर्य त्या निजामाच्या संस्थानातल्या लोकांना पाहायला मिळाला नाही. त्यांना प्रचंड संघर्ष करायला लागला. इतकंच नाही, नुसतं त्या भारताचा जे तिरंगा ध्वज फडकताना बघण्याच्यासाठीच फक्त तो संघर्ष नव्हता, तर स्वतःचं अस्तित्व टिकवणं, आपण हिंदू आहोत ही आपली प्रतिमा, आपली ओळख जपण्याच्यासाठीचा सुद्धा तो संघर्ष होता, आपलं अस्तित्व टिकवण्याच्यासाठीचा तो संघर्ष होता. रझाकारांनी ज्या पद्धतीने अत्याचार केले निजामाच्या संस्थानामध्ये आणि अगदी निजामाच्या आशीर्वादांनी, तो जो कासिम रिझवी म्हणून जो होता तो आणि त्याच्या पलटणींनी ज्या प्रमाणात हैदोस मांडला होता, क्रूरतेची परिसीमा गाठली होती आणि अत्याचार, बलात्कार, हिंसाचार यांचं जे थैमान मांडलेलं होतं त्यांनी सबंध Hyderabad संस्थानामध्ये, त्याचं दाहक, भेदक, अंगावर काटा आणणारं थरारक चित्रण या चित्रपटात केलेलं आहे. आणि त्यासाठी या चित्रपटाचे जे निर्माते आहेत त्यांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी हे धाडस दाखवलं, त्यांनी तो पैसा तिथं त्यांचा गुंतवला, कसल्याही परिणामांचा विचार न करता केलं धाडस त्यांनी. आणि म्हणून प्रोड्युसर गुडूर नारायण रेड्डी यांचं खूप खूप कौतुक, विशेष कौतुक. त्याच पद्धतीने लेखक आणि दिग्दर्शक यता सत्यनारायण यांचं सुद्धा कौतुक व्हायला पाहिजे. प्रचंड एफर्ट्स घेतले, खूप अभ्यास केलेला आहे त्या संबंध काळाचा, कालखंडाचा, <coughs> कशा पद्धतीने रझाकारांनी अत्याचार केले ही एक बाजू, आणि त्याच पद्धतीने त्या हिंसाचाराला टक्कर देण्याच्यासाठी ग्रासरूट लेवलला स्थानिक पातळीवरती कित्येकांनी कशा पद्धतीने संघर्ष केला, विरोध केला आणि लढता लढता आपले प्राण अर्पण केले, आपलं रक्त सांडलं. काहींचा तो प्रयत्न यशस्वी अयशस्वी ठरला, काहींचा यशस्वी ठरला, पण तरी त्यांची दखल घ्यायला पाहिजे याचं भान या लेखकांना आहे, यत सत्यनारायण यांना. आणि हे त्यांच्या लिखाणावरून, त्यांच्या अभ्यासावरून आणि मांडणीवरून दिसतं. डिरेक्शनही स्वतः लेखकच जेव्हा करतो त्यावेळेला त्या कलाकृतीमधून, त्या चित्रपटामधून तो अभ्यास आणि ती खोली, ती डेप्थ जाणवत राहते. हे मला नेहमी वाटतं. जेव्हा लेखक वेगळा असतो आणि दिग्दर्शक वेगळा असतो त्यावेळेला खूपदा असं होतं की चित्रपट असा थोडासा उथळ बनतो, पण दिग्दर्शकांनी स्वतःच अभ्यास करून लिखाण केलेलं जर असेल तर त्या चित्रपटाचं गांभीर्य, ती खोली ही प्रेक्षकाला जाऊन भिडते अशी काळजाला. रझाकारचा तो एक प्लस पॉईंट आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी एक गोष्ट म्हणजे या चित्रपटातल्या कलाकारांचं जबरदस्त ॲक्टिंग. त्यामध्ये मान्यच केलं पाहिजे की कासिम रिझवीच्या भूमिकेमध्ये raj अर्जुननी हा चित्रपट खाऊन टाकलेला आहे लिटरली. की कासिम रिझवीच्या भूमिकेमध्ये जेव्हा raj अर्जुनची प्रत्येक सीनमध्ये जेव्हा एंट्री होते त्यावेळेला आपल्या काळजाची धडधड वाढते, भीतीचा असा एक संचार होतो शरीरामध्ये. आणि यासाठी raj अर्जुनला पैकीच्या पैकी मार्क तोडलं म्हणजे टांगा पलटी घोडं फरार, सुपर काम केलेलं आहे raj arjun. आतापर्यंत त्याच्या अनेक भूमिका आहेत, त्यांनी त्याच्या ऍक्टिंगची त्याच्यामध्ये छाप सोडलेली आहे, पण यामध्ये त्यांनी चित्रपट खाऊन टाकलेला आहे, मान्यच केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे Makrand deshpande निजामाच्या भूमिकेमध्ये सुंदर काम केलेलं आहे. म्हणजे nizam जेव्हा अतिशय आशादायी जेव्हा असतो, प्रचंड त्याच्यामध्ये ऊर्जेचा संचार असतो, तिथपासून ते पूर्ण निराशेच्या गर्तेत फेकला गेलेला nizam, ह्या दोन्ही तिन्ही वेगवेगळ्या ज्या शेड्स आहेत निजामाच्या त्या अतिशय प्रभावीपणे आणि सटल पद्धतीने ते बदल Makrand देशपांडेंनी स्वतःच्या ऍक्टिंगमधनं दाखवून दिलेले आहेत. त्याच पद्धतीने sardar पटेलांच्या भूमिकेमध्ये अनएक्सपेक्टेड कलाकार म्हणजे tej sapru, ज्याला आपण वेगवेगळ्या tej सप्रूला आपण काही वर्षांपूर्वी हिंदी चित्रपटांमध्ये किंवा वेगवेगळ्या सिरियल्समध्ये सुद्धा सहकलाकारांच्या ताफ्यामध्ये एक वेगवेगळे कॅरेक्टर्स जे असतात ना अनेक, म्हणजे फक्त मुख्य नायक नायिका आणि मग त्यांच्या ते खलनायक आणि त्यांच्या अगदी क्लोजचे अवतीभोवतीचे जे कलाकार असतात ते सोडून आणखीन काही कलाकार असतात ना, अशा कलाकारांमध्ये आपण त्याला बघतो tej sapru. अशा त्या tej सप्रूला एक मोठी संधी देण्यात आली आहे. sardar पटेलांच्या भूमिकेमध्ये त्याला आपण बघतोय आणि त्यांनी खूप छान काम केलेलं आहे सरप्रायझिंगली. म्हणजे sardar पटेलांची भूमिका आतापर्यंत अनेक जणांनी वठवलेली आहे, परेश रावलनी वठवलेली आहे, आणखीन अनेक जणांनी वठवली आहे, पण त्यामध्ये tej sapru हा म्हणजे एकतर मेकअप जास्ती उग्र नाहीये केलेला. नाहीतर परेश रावलांचा जो चित्रपट होता sardar पटेलांच्या वरती, त्यामध्ये परेश रावल यांना जो मेकअप करण्यात आला ते असं ते बटन नाक टोपण नाक असं लावलेलं दिसत होतं. अगदी अटल बिहारी वाजपेयी चित्रपटामध्ये सुद्धा हाच प्रॉब्लेम झाला की ते नाक असं काढून चिपकवलंय का काय जणू काही. तेच बाळासाहेब ठाकरेंच्या वरती जो नवाजुद्दीन सिद्दीकीचा जो चित्रपट आला होता त्यात सुद्धा बटन नाक चिकटवलं हे दिसत होतं लिटरली. तसा काही प्रकार या tej sapruच्या बाबतीत झालेला नाहीये थँकफुली. तो मूळचा गोरा आहे प्रचंड, त्याला थोडंसं सावळा केलेला आहे मेकअप करून, पण ते चालू शकतं, ते खपून जातं, ते फारसं प्रॉब्लेमॅटिक नाही. आणि दुसरी गोष्ट, tej sapruनी न्याय दिलाय, मुख्य म्हणजे sardar पटेलांच्या भूमिकेला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे हा चित्रपट मी तेलुगू भाषेत बघितला, कारण इथे आमच्या ठिकाणी, आमच्या इथे आमच्या शहरात हिंदीत सुद्धा रिलीज झाला आणि तेलुगूमध्ये पण रिलीज झाला. पण समहाऊ मला जेव्हा जो टाइम स्लॉट जो मला जे शक्य होणार होता तो नेमका तेलुगूवाल्या चित्रपटाच्या वेळेला मला शक्य होता बघणं. पण मी कसलाही मागचा पुढचा विचार न करता तो चित्रपट बघितला. गंमत म्हणजे सबटायटल्स नव्हते. सहसा जेव्हा रिजनल चित्रपट असतात, अगदी मराठीसारखे सुद्धा चित्रपट जेव्हा येतात तेव्हा खाली इंग्लिश सबटायटल्स वगैरे तरी असतात, पण हा तेलुगू चित्रपट असून सुद्धा खाली सबटायटल्स नव्हते. त्यामुळे मला काही प्रसंगांच्या वेळेला जिथे डायलॉग्स मोठ्या प्रमाणात आहेत त्यावेळेला फक्त अंदाज बांधावा लागत होता की नेमकी ह्यांच्यात काय चर्चा चालत असेल, कारण मला माझा तेलुगूचा अभ्यास काहीही नाहीये, तेलुगू नाही कळत मला. त्यामुळे माझी तशी अडचण झाली, मी मान्य करतो की सबटायटल्स नव्हते, परंतु एकंदर चित्रपट बघताना त्यामुळे माझ्यावरती काही वेगळा काही परिणाम झाला नाही की बाबा हे नेमकं काय चाललंय इकडे सगळं, मला काहीच कळत नाहीये, असं झालं नाही. सरप्राइझिंगली मला सुद्धा आश्चर्य वाटलं. मला थोडी एक धाकधूक होती मनामध्ये की आता सबटायटल सुद्धा नाही तर मला काय घडतंय ते समजणार का नाही समजणार, पण असं झालं नाही. विशेष आहे की सबटायटल्स नव्हते त्यामुळे पूर्णपणे मी त्या प्रसंगांमध्ये खिळून राहिलो ना की त्या खालच्या सबटायटल्स वाचण्यामध्ये प्रसंग निसटून चालले, असं झालं नाही. तो तेलुगू जो ओरिजिनल आहे चित्रपट त्या ओरिजिनल ह्याच्यामध्येच मी बघितला आणि मला कसलीच अडचण आली नाही. तिथं काय नेमकं घडतंय ते, हां, अक्षरं ती येत जात होती तेलुगूमधली, त्यामुळे मला काही गोष्टी कळल्या नाहीत हे मी मान्य करतो, आणि खूप सारे डायलॉग्स हे मला ऑब्व्हियसली कळले नाहीत, पण तरीही मूळ गोष्ट कळायला मला काही अडचण आली नाही, कारण थँकफुली Hyderabad मुक्ती संग्रामच्या विषयी बेसिक थोडंसं माझं वाचन झालेलं आहे. खूप सखोल अभ्यास आहे असं नाही, पण एक बेसिक इन्फॉर्मेशन माझ्याकडे आहे, त्यामुळे तो चित्रपट बघताना मला काहीच अडचण आली नाही तेलुगूमध्ये बघताना. सो तुमच्या शहरामध्ये जर razakar हा तुमच्या प्रादेशिक भाषेमध्ये जर का डब झालेला नसेल, कारण मराठीत सुद्धा डब झालेला असं म्हणतायत, पण मला तरी इथं बघायला नाही मिळाला मराठीमध्ये. पण जर हिंदीत असेल तर जरूर बघाच, पण जरी हिंदीत नसेल तरी ज्या कुठल्या भाषेत तो असेल डब तरीही तो चित्रपट बघाच, अशी मी कळकळीची विनंती तुम्हाला सगळ्यांना करीन, कारण हा चित्रपट फार महत्त्वाचा आहे, आपल्या सगळ्यांशी निगडीत आहे. हे रझाकारी अत्याचारांचं जे तांडव आहे ते फक्त Hyderabad या संस्थांमध्ये झालं नसून हे असे खूप सारे रझाकारी तांडव, रझाकारी हैदोस, हिंसाचारी, तो सगळा हा प्राचीन प्राचीन नाही पण मध्ययुगीन काळामध्ये घडत आलेला आहे. आपल्या सगळ्या काफरां, आपण सगळे काफर आहोत, सो आपल्या सगळ्यांच्या वरती हा सगळा हिंसाचार मोठ्या प्रमाणात झालेला होता, होत आलेला होता. निझामाच्या काळामध्ये त्याला razakar हे नाव पडलं आणि तो कासिम रिझवी गेला, ते razakar गेले, निजामाचं राज्य बुडलं. पण अजूनही हे असे हिंसाचार काश्मीरमध्ये घडले ना, आता सध्या नाही घडत आहेत पण 90च्या दशकात घडले ना, 2-3 वर्षापूर्वी बंगालमध्ये हे घडलं ना. म्हणजे हे काही बरं, आणि यांचं स्वप्नही नाही आहे थांबलेलं, गजवाए हिंदचं स्वप्न पडलेलं आहे त्यांना. त्याच्यामुळे हा चित्रपट बघायला पाहिजे. ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की कशाला बरं हे असले चित्रपट तुम्ही दाखवता, हे सगळे प्रोपगंडा मूव्ही आहेत, हे असले दाखवायला नकोत. नशिबानी दोन समाजामध्ये गोडी गुलाबी आहे, ते गंगा जमुना तहजीब चाललेली आहे, ती तुम्हाला मोडावीशी वाटते का, बघवत नाही का शांतता चाललेली? हे प्रोपगंडा मूव्ही येतात आणि त्याच्यामध्ये सगळं सामंजस्य जे काही असतं, शांतता असते, ती सगळी धुळीला मिळते, कटुता निर्माण होते अननेसेसरी. असं ज्यांना वाटतं त्यांना, असं ज्यांना कुणाला वाटतं त्यांना मला सांगावंसं वाटतं, कृपा करून हस्तिदंती मनोऱ्यातून बाहेर या, रियालिटीमध्ये या. कसलीही गंगा जमुना तहजीब वगैरे अशी कधीही इतिहासात नव्हती आणि अजूनही नाही. जे काही आहे ते सगळं थोतांड आहे, जर असेलच तर. ती जी काही सो कॉल्ड गंगा जमुना तहजीब जी काही आहे ना, ते सगळं वरवरचं आहे, सगळी मलमपट्टी आहे मित्रांनो. ते एक काय म्हणूया आपण सगळेजणच कायमच गेल्या 1300 वर्षांपासून आणि अजूनही एका सुपर व्होल्कॅनोच्या टपावर बसलेलो होतो आपण. एवढं धरून चाला, एका सुपर व्होल्कॅनोच्या टपावर आपण बसलेलो, ज्याच्यातून छोटे मोठे उद्रेक सातत्याने होतच राहिलेले आहेत आणि कधी कधी उद्रेक होत नाहीत. अशी जी शांततेची जी फेज असते त्याला तुम्ही म्हणता सौहार्दपूर्ण शांततेचे आणि सामंजस्याचे संबंध, पण नाही, ती पुढच्या ज्वालामुखीची साथीची ते तयारी असते. ती जमीन शांत दिसतीये तुम्हाला त्या पर्वताच्या खालची, म्हणजे काही सगळं काही आलबेल आहे असं नसतं. तुम्ही ज्याला प्रोपगंडा मूवी म्हणताय ना, ते वास्तव आहे, ते सत्य आहे. आणि तुम्ही कितीही झाकलं म्हणून काही कोंबडा हरवायचं थांबत नाही.
तुम्ही त्यावरती त्या आरवणाऱ्या कोंबड्याच्या वरती जर का टोपली ठेवली, कोंबडा आरवायचा थांबेल हो, पण सूर्य उगवायचा थांबतो का? नाही ना. तसंच आहे मित्रांनो, जे वास्तव आहे, जे लख्ख करून दाखवलं जात आहे पडद्यावर, मोठ्या पडद्यावर, त्याच्याने तुम्हाला काय प्रॉब्लेम होतोय? लोकांचे जीव गेलेले आहेत, रक्त सांडले लोकांनी, त्या रक्ताला काही किंमत नाही का? ते मोठ्या पडद्यावर दाखवलं तर तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? इतकी हिजडेगिरी की तुम्हाला नुसतं बघवतही नाही. त्या लोकांनी ते फेस केलेलं आहे, तो अत्याचार, तो हिंसाचार, ते बलात्कार, त्यांनी ते फेस केले, त्यांनी ते सहन केलेलं आहे. त्यांच्या त्या किंकाळीने तुमच्या हृदयाला काहीच पाझर फुटत नाही. ते विस्मृतीत ढकलून द्यायचं सगळं. तुम्हाला मोठ्या पडद्यावर साधं बघता पण येत नाही 2 तासासाठी. मग कसले लोक तुम्ही? कसल्या भावना तुमच्या? तुमच्या काय भावना बोथट आहेत का हिंदूंच्यासाठी? त्या गाझामध्ये मरणाऱ्या पॅलेस्टिनींच्या विषयी तुम्हाला सगळ्या आहेत संवेदना शिल्लक. कोण कुठले ते पॅलेस्टिनी लोक आणि गाझाचे लोक, त्यांच्यासाठी तुम्ही इथे अश्रू ढाळता ना. 100 वर्षापूर्वी हाच घाणेरडेपणा, मूर्खपणा आमच्या हिंदूंच्याच मधल्या काही मूर्ख अवलादींनी केल्या. कोण कुठले ते तुर्कस्तानातले लोक, त्यांच्यासाठी इथे आंदोलन, त्यांच्यासाठी आम्ही इथे आमची माती फोडून घेतली, आम्ही आमचं रक्त सांडलं. कसलं ते आंदोलन? खिलाफत आंदोलन. कोण कुठला खलिफा तुर्कस्तानात बसलेला, त्याचा आमच्याशी काय संबंध होता? खिलाफत आंदोलन. हे असलेच मूर्खासारखे प्रकार जे 100 वर्षापूर्वी झाले ते अजूनही चाललेले आहेत आमच्याकडे, अजूनही. कोण कुठले ते पॅलेस्टिनी आणि गाझातले लोक, आमच्याशी काय संबंध आहे त्याचा, देणं न घेणं. पण तिथं ते मेले म्हटल्यानंतर इथं इथल्या आमच्या लोकांच्या संवेदना जाग्या होतात, तेव्हा प्रोपगंडा नसतो. मग इथं 47 ते 48 या काही महिन्यांमध्ये ज्या आमच्या मोठ्या प्रमाणात हिंदू माता भगिनी आणि पुरुषांनी, बालकांनी, वृद्धांनी जे प्राण सोडले, रक्त सांडलं, त्यांच्या त्या करुण किंकाळ्या, त्या कहाण्या पडद्यावरती दाखवल्या, ऐकवल्या, तर मग मात्र तुम्हाला भोकं पडतात. त्याला तुम्ही खोटं म्हणता, तो त्याला प्रोपगंडा म्हणता तुम्ही. हा प्रकार तुम्ही केरळ स्टोरीच्याही वेळेला केलात, हा प्रकार तुम्ही काश्मीर फाईल्सच्याही वेळेला केलात. खात्री आहे रझाकारच्या बाबतीत सुद्धा या सगळ्या ज्या हिजड्या लोकांचं ना मत हेच असतं, असणार हेच मत. प्रोपगंडा मूवी, razakar काय प्रोपगंडा मूवी आहे. तर या समस्त हिजड्यांना मला सांगावं असं वाटतं की हो, तुम्हाला जर वाटत असेल हा प्रोपगंडा मूवी तर खुशाल म्हणा प्रोपगंडा मूवी, पण वास्तव आहे पुस्तकांमध्ये, जाऊन वाचा, प्रूफ आहे, आधार आहे, जरूर वाचा. आणि सत्य शोधायचं असतं असं तुम्ही जे म्हणता ना, ते शोधलेलं सापडलेलं सत्य सगळ्यांना सांगायचंही असतं, ते लपवून ठेवायचं नसतं. सत्य लपवून नसतं ठेवायचं. समोरच्याला ते सत्य पचवता येत नाही म्हणून आपण सांगायचं नाही हा शहाणपणा नसतो. कारण वाघाला तू किती क्रूर आहेस, तू किती हिंसाचारी आहेस, किती हिंस्त्र आहेस, हे वाघाला तुम्ही सांगा सांगू नका, काहीही फरक पडत नाही. तो त्याचा हिंस्त्रपणा सोडतच नसतो. वाघाला तुम्ही वाघ म्हणा, वाघोबा म्हणा, वाघ्या म्हणा, वाटेल ते म्हणा, तो त्याचा हिंसाचार हिंस्त्रपणा तो सोडतच नसतो. आणि मग असं असूनही वाघाचा जो हिंस्त्रपणा आहे तो बोंबलून का सांगायचा असतो? वाघामध्ये मतपरिवर्तन करण्यासाठी नाही मित्रांनो, तर ज्या शेळ्या आहेत, जी मेंढरं आहेत, जे ससे आहेत, जे रानगवे आहेत, गायी आहेत, म्हशी आहेत, गुरंढोरं आहेत, शाकाहारी, जे की शिकार बनू शकतात. हरणं कुणाची शिकार? त्या हिंस्त्र वाघाची. त्यांना सगळ्यांना सावध करणं हे त्यामागचा उद्देश असतं. वाघामध्ये मतपरिवर्तन घडवणे हा उद्देश नाहीये, समजून घ्या हिजड्यांनो, आलं लक्षात? त्याच्यामुळे तुम्हाला प्रोपगंडा मूवी म्हणायचं तर म्हणा, परंतु हे केरळ स्टोरी, काश्मीर फाईल्स, razakar यासारख्या चित्रपटांमुळे ही सगळी गुरंढोरं मेंढरं जी आहेत ना आमच्या हिंदूंमधली, जे डोळे मिटून पाणी पितायत आणि शिकारी हिंस्त्र प्राण्यांच्या श्वापदांच्याकडे दुर्लक्ष करतायत, त्यांना सावध करण्याचं काम केलं जात आहे. आणि त्यामुळे अशा सगळ्या चित्रपटांचं स्वागत आहे, स्वागत आहे. त्यामुळे जरूर हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघा, आपल्या मित्रपरिवारासोबत जा, नातेवाईकांच्या सोबत जा, आणि अगदी हो लहान मुलांना सुद्धा दाखवा, स्त्रियांना सुद्धा दाखवा, दिसू देत त्यांना, कळू देत त्यांना, फालतूगिरी नको. अरे आमची मुलं लहान आहेत, त्यांना हा हिंसाचार कसा दाखवायचा? अरे मित्रांनो, तिथं पोरीच्या तोंडामध्ये, कालची बातमी आहे, पोरीच्या तोंडामध्ये एका महान शांतताप्रिय व्यक्तीनी मिरचीची भुकटी टाकली आणि तिचं तोंड सील केलं. कशानी? फेविक्विकनी. फेविक्विकचा एक थेंब जरी तुमच्या स्किनवरती पडला तरी स्किन जळून जाते, लिटरली जळून जाते. त्यांनी तिचे ओठ हे सील करून टाकले आणि आतमध्ये मिरची कोंबली होती तिच्या तोंडात. ही आहे शांतता. ती छोटीच मुली आज ती प्राण तिचे तडफडतायत, लिटरली मृत्यूशी झुंज चाललेली आहे तिची.
मग लहान वयापासून दाखवायला नको की बाबा तुमचं या जगामध्ये स्वागत आहे, या जगामध्ये काय काय वाढून ठेवलंय, दाखवायला नको तुमच्या हरणाच्या पाडसाला की आजूबाजूला कुठले कुठले हिंस्त्र श्वापद आहेत, कोण कोण तुमच्यावरती पाळत ठेवून आहेत, तुम्ही कुणाची शिकार बनू शकता, दाखवायचं नाही का? नाही दाखवायचं? लहान वयापासून दाखवायला पाहिजे सर्व स्त्रियांना. नाजूकपणा द्या सोडून, बघा काय चाललंय अवतीभोवती. आणि त्यासाठी हे चित्रपट आवश्यक आहेत, हे माध्यम आहे. तुम्ही सो मित्रांनो, हा चित्रपट जरूर बघा आणि रिव्ह्यू जर आवडलेला असेल तर कृपया कमेंटचा वापर करा. कमेंट्स तुमच्या येऊ देत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय कमेंट्स असतील तुमच्या येऊ देत, मला बघायचंच आहे. कृपया या व्हिडिओला लाईक करा, समविचारी लोकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा मोठ्या प्रमाणामध्ये. सर्व हिंदू आणि हिंदू मित्रांच्याकडे हा व्हिडिओ तुम्ही प्रसृत करा आणि सेंटर स्पॉटवरती मोठ्या प्रमाणात सबस्क्रायबर्सचा वर्षाव पडायला पाहिजे. असो, जय श्रीराम, जय हिंद, जय bharat.